नमस्कार. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा अपडेट आहे. ते म्हणजे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आणि विधानसभेच्या अर्थसंकल्पामध्ये घोषणेनुसार कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचं अनुदान देण्यात येणार होतं. त्याच्यासाठी एक एक जी आर निर्मित करून याला मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता काही दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला हे नुकसान कापूस आणि सोयाबीनचं अनुदान तुमच्या खात्यावरती थेट डी बी टीच्या माध्यमातून जमा होणार आहे. दोन हजार तेवीसमध्ये कापूस आणि सोयाबीनचं भाव नसल्यामुळे आणि हे पीक पूर्णतः वाया गेलेलं होतं, या याला अनुदान देण्यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावर निर्णय झाला होता आणि विधानसभेतही पणन मंत्री यांनी घोषणा केली होती की प्रत्येकी पाच हजार रुपये सरसकट हेक्टरी शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्याच्या स्वरूपात संदर्भात आज एक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्याकरता आणि यासाठी एक स्वतंत्र बँक खाते उघडण्यास मान्यता देण्यात आलेली. दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरपर्यंत सरसकट क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये अर्थसहाय्य देण्याबाबत उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांनी दोन हजार चोवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पात भाषणामध्ये घोषणा केली होती. या संदर्भात कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पंधरा हजार अठ्ठेचाळीस कोटी रुपये आणि सोयाबीन पी उत्पादक शेतकऱ्यांसाठी सव्वीस हजार शेहेचाळीस कोटी रुपये असे एकूण एक्केचाळीस हजार चौऱ्याण्णव कोटी रुपये अनुदान वितरित करण्याच्या अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली होती. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना लाभांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट डी बी टीच्या माध्यमातून अर्थसहाय्य देण्याकरता अनुदान देण्याकरता राष्ट्रीयकृत बँकेत नवीन बचत खाते उघडण्यास मान्यता देण्यात आलेली आहे.